नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, गाव आहे इटाळी, कापसाचा दर आले सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समितीची पावती मानवत, गावाचं नाव सा साटोळा, कापसाचा दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. पुढील बाजार समितीची पावती गाव एर्ना एर्नापूर, कापसाचा दर आले सात हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समितीची पावती सोनुळा गाव, कापसाचा दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील गावाची पावती पाळो पाळोत्री, कापसाचा दर आले सात हजार आठशे साठ रुपये. पुढील पावती गाव आहे पाकीची, कापसाचा दर आले सात हजार आठशे ऐंशी रुपये.